श्री अंबाई मागासवर्गीय शेतमाल प्रक्रिया सहकारी संस्था मर्यादित जयसिंगपूर या संस्थेने गेल्या 2 वर्षापासून जवळपास 350 शेतकऱ्यांच्या ऊसाचे बिल दिले नाही. त्यामुळे गेल्या 2 वर्षात अनेक वेळा तीव्र आंदोलन होऊन देखील जाणून बुजून या संस्थेने बिल दिले नाही असा आरोप करीत आज संतप्त शेतकऱ्यांनी कार्यालयास टाळे ठोकले. तसेच या विभागातील आमदार उल्हास पाटील आणि खासदार raju shetty यांच्यासह पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन देऊनही गांधारीची भूमिका घेतली आहे. तसेच अवघ्या 6 दिवसांवर असलेल्या लोकसभा निवडणुकीवर या शेतकरी बांधवांनी बहिष्कार टाकणार असल्याचे बोलले आहे. तसेच मत मागायला यायच्या अगोदर आमच्या प्रलंबित बिलासंदर्भ योग्य भूमिका घ्यावी, अन्यथा मत मागायला येऊ नये असेही म्हटले आहे. शेतकरी नेते म्हणून ऊस बिलासाठी कारखाना बंद करणारे आमच्या ऊस बिलाबाबत बोलत नाहीत, हा कसला न्याय असे म्हणत आमदार खासदार यांच्या विरोधात तीव्र संताप यावेळी शेतकऱ्यांमधून उमटला आहे. ऊस दराबाबत आंदोलन होतात, मात्र ऊसाच्या प्रलंबित बिलाबाबत एकही प्रतिनिधी बोलत नाही, मग असल्या उमेदवारांना मतदान का करायचं असा सवाल यावेळी उपस्थित शेतकरी वर्गाने केला.
मी रावसाहेब श्रीकांत कोगनोळे दानोळी आणि ह्या 2 वर्षे झालं, आजचा दुसरा वर्ष आम्ही ऊस घालवून आणि त्याचं अजिबात म्हणजे बिलाचं काय नावच नाही. नाव नसूनच्या नसून तुम्हाला सांगायचं म्हणजे आजपर्यंत ह्या ह्याच्याबरोबर फिरलं, त्या ह्याच्याबरोबर खानसरीवर प्रत्येक 15 तारीख 20 तारीख असं तारखेचं आम्ही म्हणजे आंदोलन केलं. आंदोलन करूनसुद्धा ह्याच्याकडं कोणीही आमच्याकडे लक्षच दिलं नाही आणि लक्ष दिलंच दिलं नाही आणि उगाचच म्हणजे आम्हाला नुसता तारखाच देत बसले. आणि हे जयवंतराव आवळेंचं खानसरी असून तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यांच्याकडे आम्ही 5 ते 10 डाव जाऊन आलो. काहीही त्यांनी म्हणजे हा देतो घेतो तारीख देतात आणि आम्ही परत येतो. आणि आज तुम्ही आमच्याकडे मतं मागायला येत आहे, या मतं मागायला येत आहे म्हणजे कशासाठी येत आहे? आमचं काय तुम्ही म्हणजे काम म्हणजे काय केला तुम्ही काम? हां, आज आमचं परपंच वाटेला लागलं. आज मुलासनी तुम्हाला सांगतो शिक्षणाला पैसे तुम्हाला सांगतो कर्ज काढून आम्ही भर. हां, अहो आज गोट्यातली जनावरं आमची एकाही पाळी आल्या. हां, आणि ह्याने आपले निवांत आहेत, आमचा ऊस घेऊन निवांत आहे. हां.
इचलकरंजीचे जयवंतराव आवळे यांचा हा ऊस प्रक्रियेचा खांडसरी कारखाना आहे. त्यांनी तर आज तागायत बिलाबाबत तारीख पे तारीख हीच भूमिका घेतली आहे. ऊसाचा पैसा स्वतःच्या घशात घातला आहे असाही आरोप शेतकऱ्यांनी लावला. आपण पाहतोय My Maharashtra, राजू इनामदारसह मी स्नेहा.